नमस्कार, आयुर्मंगलमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आज आपण पाहणार आहोत शास्त्रोक्त पद्धतीने बाळगुटी कशी बनवायची, ती आईच्या दुधात बनवायची, गाईच्या दुधात बनवायची की पाण्यात बनवायची, या गुटीने होणारे फायदे आहेत काय आणि ती करत असताना आपण कुठली खास प्रकारची काळजी घ्यायला हवी. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण बाळगुटीचे फायदे बघितले, कधीपासून सुरुवात करायची हेही पाहिलं. सुरुवात करूया आपण. बाळगुटीचे मुख्य दोन कंटेंट आहेत. एक म्हणजे न्यूट्रिशनल कंटेंट, ज्याच्यामध्ये आपण अंजीर, जर्दाळू, खारीक, बदाम आणि अक्रोड यांचा समावेश करतो. आपण बऱ्याचदा बघतो की डिलिव्हरी झाल्यानंतर बाळाला न्यूट्रिशन पूर्ण होण्यासाठी मल्टीव्हिटॅमिनचे ड्रॉप्स दिले जातात. त्यापेक्षा आहारीय द्रव्यातूनच बाळाला सहजपणे पचणारी ही गुटी बरी नाही का? दुसरे जे इतर कंटेंट आपण इथे बघत आहोत हे मेडिसिनल पॉइंट ऑफ व्ह्यू खूपच महत्त्वाचे आहे. बाळ जन्माला आल्यानंतर साधारणतः वयाच्या पाचव्या वर्षापर्यंत त्याच्या अनेक संस्था ह्या पुन्हा विकसित होत असतात. तर या शरीराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून ह्या बाळगुटीचा खूप मोठा रोल आहे. तसेच छोट्या मोठ्या आजारातही यांचा अतिशय चांगला उपयोग होताना आढळून येतो. तर सुरुवात करूया आपण. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाळगुटी ही आपण उगाळताना पाण्यामध्ये उगाळणार आहोत. म्हणजे जरी थोडा वेळ लागला गुटी देण्याला तरी ते दूध खराब होत नाही, म्हणून पाण्यात द्यावी. हे पाणी आपण वावडिंग टाकून उकळणार आहोत. म्हणजे साधारणतः चार वाटी जर पाणी घेतलं तर त्याच्यामध्ये आपण पाच ते सहा वावडिंग टाकूया आणि ते उकळून एक वाटी उरेल असं बघूया. आणि मग ह्या उकळलेल्या पाण्यामध्ये आपण गुटी बनवूया, म्हणजे बाळाला कुठल्याही प्रकारचे इन्फेक्शन्स होणार नाही आणि कंटॅमिनेशनची भीती राहणार नाही. आणि नंतर तयार झालेली गुटी आपण आईच्या दुधातून बाळाला देऊ शकतो. तर सुरुवात करूया आपल्या पहिल्या इन्ग्रेडियंटपासून. आणि हां, महत्त्वाचं म्हणजे ज्या सहानेवर आपण करणार आहोत, ही जी सहान आहे ही दगडी सहान वापरायची आहे. बऱ्याचदा आपण बाजारामध्ये मिळणाऱ्या अगदी गुळगुळीत सहानी बघतो, पण त्याची खर निघते आणि ती बाळाच्या पोटात जाण्याची शक्यता असते. म्हणून नीट बघा, ही खडबडीत असणारी सहान आपण वापरणार आहोत. अगदी काळ्या दगडाची सहान जरी वापरली तरी ती देखील चालणार आहे. काळजी घेताना लक्षात ठेवायचं की याच्यासाठी एक वेगळा ब्रश ठेवायचा आणि ही चांगली घासून घ्यायची, प्रत्येक वेळेस धुवायची आणि मगच त्याचा वापर करायचा. बाळगुटी बनवण्यापूर्वी आपले हात सुद्धा स्वच्छ करणं तितकंच महत्त्वाचं आहे आणि मग बाळगुटी बनवायला सुरुवात करायची. बाळगुटी बनवण्यासाठी एक छोटा चमचाभर पाणी आपण सहानेवरती घ्यावं.
आणि त्यानंतर एक एक इन्ग्रेडियंट्स आपण उगाळणार आहोत. त्यातला सगळ्यात पहिला इन्ग्रेडियंट आहे सागरगोटा. लता करंज नावाच्या वनस्पतीचं बीज आहे हे सागरगोटा. तर हे आपण उगाळणार आहोत. हे अगदी अल्प प्रमाणामध्ये उगाळायचे. याच्या यालाच फीवर नट असंही म्हणतात, कारण ज्वर कमी होण्यासाठी याचा चांगला उपयोग होताना आपल्याला दिसतो. आपण हे उगाळल्यानंतर आपल्याला हे एका नॅपकिनने पुसायचं आहे आणि त्यानंतर आपण हे साईडला ठेवणार आहोत, जे आपलं उगाळून झालेलं आहे. त्यानंतर पुढचं इन्ग्रेडियंट जे आहे ते आहे मुरड शेंग. मुरड शेंग जी आहे ती वातानुलोमन करणारी आहे. म्हणजे जर बाळाला गॅसेस होत असतील, अपचन होत असेल, वात वाढून पोट फुगल्यासारखं वाटत असेल किंवा आईलाही जर अपचनाचा त्रास होत असेल तर तो आईमुळे बाळाला होतो. ह्या वेळेस आपण ही मुरड शेंग बाळाला उगाळून देतो. साधारणतः पाच ते सहा वळसे आपल्याला द्यावे लागतात, त्याच्यानंतरच ही चांगल्या प्रकारे उगाळल्या जाते. हळूहळू आपल्याला दिसेल याचा रंग बदलताना. त्यानंतर पुढचं इन्ग्रेडियंट आहे कुडासाल. कुडासाल ही पचनासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. ही देखील आपण पाच ते सहा वेळेस उगाळणार आहोत. जेव्हा बाळाचं पोट नीट साफ होत, अति प्रमाणामध्ये साफ होतं, डायरिया होतो, अशा वेळेस ही कुडासाल फार उपयुक्त आहे. त्यानंतर पुढचं कंटेंट आहे मायफळ. ही जोडगोळीचे बरं का, मायफळ, जायफळ आणि कायफळ हे तिन्ही कंटेंट पचनाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे आहेत. आता तुम्हाला दिसेल की इथे थोडे थोडे हे जे आपण पाणी टाकलं होतं ते घट्ट होत चाललेलं आहे. त्यानंतर पुढचं जे कंटेंट आहे आपलं ते आहे बेहडा. हिरडा. हिरडा याला खूप महत्त्व आहे, कारण की बाळाचं पोट साफ व्हायला तर मदत होतेच, परंतु याचा रसायन म्हणून सुद्धा चांगला वापर केला जातो. छोट्या छोट्या कारणांनी जर आपण बाळाला पोट साफ होत नसेल तरी सुद्धा हिरड्याचा प्रमाणामध्ये आपण वापर करू शकतो. त्यानंतर पुढचे इन्ग्रेडियंट जर आपण बघितले तर ते आहे सुंठी. तर सुंठी जी आहे ती उत्तम आमपाचक म्हणून वापरली जाते. जर आईच्या दुधामधून बाळाला कुठले विकार होत असतील तर आपण ही सुंठी वापरू शकतो. आमाचं उत्तम पचन या शुंठीने होतं. बाळाला ताप असेल, सर्दी असेल तरी देखील सुंठीचा चांगला वापर येतो. जर आवशेम पडत असेल संडासमधून तरी सुद्धा बाळाला याच्याने चांगला फरक पडतो. सर्दी, खोकला यासारख्या विकारावर सुद्धा याचा चांगला उपयोग होतो. त्यानंतर आपली आवडती हरिद्रा म्हणजे हळद. हळकुंड उगाळणं खूप महत्त्वाचं आहे. त्वचेचे विकार तर बाळाला होतच नाही, पण ही उत्तम कृमिघ्न आहे. म्हणजे जर बाळाला कृमी जंताचा त्रास होऊ नये असं वाटत असेल तर हळद ही रोज द्यायलाच हवी. शिवाय रेस्पिरेटरी सिस्टीम ही बाळाची नाजूक असते लहानपणी, कारण कफाचं वय असतं, त्यामुळे हरिद्रा ही दररोज रेस्पिरेटरी सिस्टीमसाठी सुद्धा उगाळणं गरजेचं आहे. त्यानंतर वेखंड. वेखंड आणि सुंठ कधी कधी कन्फ्यूज होतं, पण लक्षात घ्या याला असे नोड्युल्स असतात सुंठीला आणि वेखंडाला जर बघितलं तर अशा रेषा तुम्हाला आढळून येतील. वेखंड ही केवळ औषधीच आहे असं नाहीये, तर ही भूतघ्न म्हणून आयुर्वेदामध्ये वर्णन केलेलं आहे. म्हणजे याचा अर्थ की जे जीवजंतू आहे, व्हायरल इन्फेक्शन्स आहे, याच्याही पलीकडे जाऊन ग्रहबाधेसारख्या विकारांमध्ये सुद्धा याचा चांगला वापर झालेला आपल्याला आढळतो. पण सावधान, कारण वेखंड अतिरिक्त प्रमाणामध्ये उगाळलं तर बाळाला उलटी झाल्यासारखं होतं, म्हणून आपण वेखंड सावधानपूर्वक वापरावे. वेखंडाचा लेप सुद्धा घालताना आपण बऱ्याचदा ऐकतो, तर तो सुद्धा अत्यंत उपयुक्त असा आहे. वेखंड हे सर्दी खोकल्यावरती उत्तम औषध आहे, त्यामुळे ते आपण नित्य वापरू शकतो. त्यानंतर आपले पुढचे कंटेंट आहे गुळवेल, गुडूची. हे अत्यंत छान द्रव्य आहे जे आपल्या बाळाच्या इम्युनिटीसाठी महत्त्वाचं आहे, त्याच्यामुळे आपण गुळवेल वापरायची आहे. तसेच ज्येष्ठमध सुद्धा आपण वापरतो. ज्येष्ठमध हे या गुटीला गोड चव देतं, त्यामुळे बाळाला हे आवडतं. दुसरी गोष्ट म्हणजे ज्येष्ठ ज्येष्ठमध स्वर चांगला करणारं द्रव्य आहे, त्यामुळे रडून रडून कधी कधी बाळाचा आवाज बसतो, त्यावेळेस अगदी नुसतं ज्येष्ठमध उगाळून दिलं तरी बाळाला खूप छान वाटतं. ज्येष्ठमध सारक आहे, म्हणजे पोट साफ व्हायला मदत करतं. ज्येष्ठमध हे पित्तशामक आहे, त्यामुळे आईचं पित्त वाढलेलं असल्यामुळे जर बाळाचं पित्त वाढलं, आईला जागरण झालं, त्यावेळेस ज्येष्ठमध वापरलं तर बाळाला त्याचा चांगला फायदा होताना आपल्याला आढळून येतो. ही अश्वगंधा आहे. अश्वगंधा बाळाच्या हाडांना बळकटी आणण्यासाठी खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे आपण ती वापरणार आहोत, जेणेकरून बाळाचे हाडं हे मजबूत होतील.
हे आहे जायफळ. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जायफळ हे झोप आणणारं आहे, पण हेही सावधानपूर्वक वापरायचं, नाहीतर अतिरिक्त आता झोपून टाकू बाळाला म्हणून जास्ती वापरायला नको, कारण जायफळ अतिरिक्त प्रमाणामध्ये वापरलं तर बाळ बोबडं होतं, जीभ जड होते बाळाची, म्हणून तेही प्रमाणामध्येच आपल्याला वापरायचं आहे. त्यानंतर इथे आपण बघत आहोत बालभैषज्या अतिविषा हे खूप महत्त्वाचं द्रव्य आहे. याला अगदी तिजोरीत ठेवलं तरी चालेल इतकं ते महत्त्वाचं द्रव्य आहे. तर बालभैषज्या ही बाळाच्या सगळ्या विकारांवरती म्हणजे सर्दी, खोकला, ताप, जुलाब, ग्रहबाधा, कुठलेही आजार असू दे बाळाला, तर ही अतिविषा जी आहे ही बाळाला उत्तम सहकार्य करते. त्यानंतर पिंपळी बाळाच्या रेस्पिरेटरी सिस्टीमसाठी खूप महत्त्वाची आहे, तर तीही आपण उगाळणार आहोत. ज्या बाळांना बालदमा आहे, अस्थमा आहे, सर्दी, खोकला, कफ आहे, श्वास घ्यायला त्रास होतो, घरघर होते, तर त्या बाळांना सुद्धा ही खूप महत्त्वाची आहे. त्यानंतर पुढचं द्रव्य आहे मुस्ता. खूप जण प्रश्न विचारतात की मॅडम एवढे सगळे द्रव्य उष्ण तर नाही होणार ना माझ्या बाळाला गुटी, किंवा उन्हाळ्यामध्ये बऱ्याचदा फोन येतात क्लिनिकला, मॅडम आता गुळी गुटी बंद करू का, कारण उन्हाळा लागला आहे, ती उष्ण तर नाही होणार ना. तर तुमच्या उष्णतेला बॅलन्स करण्यासाठी इथे अनेक द्रव्य आहेत, त्याच्यापैकी हा एक आहे मुस्ता. त्यानंतर ज्येष्ठमध हेही उष्णता कमी करणारच द्रव्य आपल्या गुटीमध्ये आहे, त्यामुळे काळजी नसावी. त्यानंतर पुढचं जे द्रव्य आहे ते आहे काकडशिंगी. तर काकडशिंगी हे सुद्धा पचन संस्थेला बल देणारं असं द्रव्य आहे. आपण मोठे झाल्यावर ऐकतो ना की हे खाल्लं की माझ्या बाळाचं पोट दुखतं, ते केलं की माझ्या बाळाला उलट्या होतात किंवा ते सहन होत नाही, याची ॲलर्जी आहे. तर हे सगळे द्रव्य उगाळून जर आपण नित्यनेमाने दिले तर मग बाळाची इम्युनिटी तर वाढतेच, पण पचन संस्थाही स्ट्रॉंग होते. म्हणून अगदी नंतर मोठा झाल्यावर पिझ्झा, बर्गर सारखे अवघड पदार्थही तो सहज पचवू शकतो. म्हणून ते पथ्याचे नाहीत, आपल्याला द्यायचे नाहीत, पण त्याच्यामध्ये चांगला फायदा होताना आपल्याला दिसतो. आता पुढचं जे द्रव्य आपल्याला इथे दिसत आहे ते आहे बदाम. बदामाबद्दल काय सांगायचं, कारण ते अतिशय महत्त्वाचं द्रव्य आहे, हाय प्रोटीन देणारं द्रव्य आहे, गुटीला घट्टपणा आणणारं द्रव्य आहे. याच्यामध्ये इसेन्शियल ऑइल आहे, व्हिटॅमिन ई आहे, जे खूप महत्त्वाचं आहे बाळाच्या त्वचेसाठी, बाळाच्या केसांसाठी आणि बाळाच्या न्यूट्रिशनसाठी.
बाळाच्या वयानुसार किती उगाळायचं हे आपण ठरवतो न्यूट्रिशनल कंटेंट. बाकी सगळ्या द्रव्यांचे आपण साधारणतः पाच पाच सहा सहा वेढे घेतले, पण न्यूट्रिशनल कंटेंटमध्ये वयानुसार तुम्ही डोस ठरवू शकता. म्हणजे बाळाची पचनशक्ती बघून की साधारणतः पहिल्या तीन महिन्यांपर्यंत आपण पाव बदाम एका वेळच्या गुटीला देतो. तीन महिन्यानंतर बाळाचं जसं शक्ती वाढते पचनाची तशी मग आपण अर्धा किंवा एक बदाम देखील बाळाला एका वेळच्या गुटीमध्ये देऊ शकतो. खारीक उगाळायला थोडीशी कठीण असते, मऊ झाली की अवघड होतं, पण काही हरकत नाही. काळी खारीक आणि ब्राऊन खारीक आपल्याला दोन बाजारात मिळतात. काळी खारीक ही अधिक न्यूट्रिशियस आहे, त्यामुळे ही आपण वापरली तर ती बाळासाठी अधिक चांगली आहे. बाळाचं रक्ताचं प्रमाण वाढवण्यासाठी खारीक महत्त्वाची आहे. शिवाय बाळाची शी घट्ट बांधून होण्यासाठी सुद्धा खारीक महत्त्वाची आहे. It is a high source of protein, त्यामुळे बाळाचं वजन वाढायला सुद्धा या खारकेने आपल्याला मदत होताना दिसते. त्यानंतर अक्रोड. सो समानाने समानाची वृद्धी होते असा आयुर्वेदाचा सिद्धांत आहे. याचा आकार जर बघितला तर तो मेंदूसारखा आहे. तर हे ब्रेन टॉनिक म्हणून आपण बाळगुटीमध्ये वापरू शकतो. ह्याच्यामध्ये सुद्धा इसेन्शियल ऑइल्स आहेत जे की बाळाच्या न्यूट्रिशनसाठी महत्त्वाचे आहे. प्रोटीन्स आहे, व्हिटॅमिन बी ट्वेल्व आहे जे की आपल्याला मदत करतं. खूप पटकन उगाळलं जातं हे. जर बघितलं तर आत्ता अगदी काही क्षणातच जवळपास अर्धा आपण उगाळलेला आहे. त्यानंतर पुढचं कंटेंट जर बघितलं तर ते अंजीर आहे. तर हे अंजीर आणि त्यानंतर इथे बघितलंय जर्दाळू, हे ना उगाळल्या जात नाही, फारच चिवट असतात ते. म्हणून मी एक छोटीशी आयडिया माझ्या मुलाच्या वेळेस केली होती, ती तुम्हीही करू शकता. ही माझ्या सासूबाईंनी सुचवलेली आयडिया आहे. तर जर्दाळू आणि अंजीर हे असं फुलपात्रात पाण्यामध्ये ठेवायचं, खाली पाणी उकळायला ठेवायचं, डबल बाउल मेथड थोडक्यामध्ये, आणि त्याच्यामध्ये ठेवून वरती झाकण ठेवायचं. त्याच्याने ते अशा पद्धतीने अगदी मऊ होतात. आणि मग याला आपण एका गाळणीमध्ये टाकून अशा पद्धतीने त्याचा पल्प काढून घेऊ शकतो. त्याच्याने काय होईल, आपला वेळ वाचेल आणि दोनदा संस्कार झाल्यामुळे म्हणजे अग्नीचा एक संस्कार होईलच, याच्याशिवाय याच्यावरती घासण्याचाही संस्कार होईल, त्यामुळे ती पचायला अगदी हलकी होईल. बी काढून टाकूया आपण.
या बियांमधले बदाम आई खाऊ शकते. हां, जर बघितलं आपण तर खालच्या बाजूला इथे दिसेल तुम्हाला, खालच्या बाजूला छानपैकी त्याचा सगळा पल्प आलेला आहे, तर तो आपण देऊ शकतो. आणि ज्या बारीक बिया आहेत अंजिराच्या त्याही त्याच्यातून गाळल्या जातात, त्याच्यामुळे बाळाला ठसका लागला किंवा अडकलं असा काही प्रकार होत नाही. अतिशय मऊ अशी छान गुटी याच्याने तयार होते. अंजीर हे उत्तम बलवर्धन करणारं आहे, बाळाचं वजन वाढवणारं आहे, त्याच्यामध्ये भरपूर फायबर्स आहे, त्यामुळे शी बांधून व्हायला मदत होते. जर्दाळू हे उत्तम मांसवर्धक आहे, त्यामुळे बाळ मस्क्युलाइन होण्यासाठी, त्याच्या मांसधातूच्या वृद्धीसाठी सुद्धा हे खूपच महत्त्वाचे आहे. तर अशा पद्धतीने आपण ते गाळणीमधून गाळून घ्यायचं आहे. वरचा चोथा आपल्याला टाकून द्यावा लागेल आणि खाली जी गुटी तयार झाली आहे बघू शकता तुम्ही, तर ती आपण आपल्या गुटीसाठी वापरणार आहोत. एका वेळचा बाळाचा गुटीचा डोस किती होतो बरं, तर साधारणतः ते पाच एम एल पर्यंत हा सगळा गर तयार होतो. पण एवढं घट्ट बाळाला गिळता येत नाही, कारण बाळाचं वय अतिशय कमी आहे आणि बाळाच्या अन्ननलिकेची जी डायमीटर आहे ती पण खूप कमी असते. तर अशा पद्धतीने ही गुटी आपली छान तयार झाली आहे. ह्या गुटीला आपल्या स्वच्छ हातांच्या बोटांनी आपण एका वाटीमध्ये जमा करणार आहोत. तर ही छानपैकी वाटीमध्ये जमा करायची. ही वाटी चांदीची असेल तर अतिउत्तम, नसेल तर स्टीलची किंवा काचेची वाटी वापरावी. पितळीची, तांब्याची असे कुठलेही प्रकार आपण करू नये. आणि चांदीचंही जर स्वच्छ धुता येणार असेल तरच वापरा, नाहीतर ते दुधामुळे परत हिरवट पडणार आणि त्याच्यातून बाळाला विषबाधा असे प्रकार व्हायला नको. तर हे असं घट्ट मिश्रण आता तयार झालेलं आहे. ह्या मिश्रणामध्ये आता आपण गाईचे दूध टाकणार आहोत, किंवा जर आई फिडिंग करत असेल प्रॉपर आणि दुधाचा मात्रा चांगली असेल तर आपण आईचे दूध वापरणार आहोत. प्रेफरेबल हेच आहे की आपण आईचंच दूध दिलं पाहिजे बाळाला, वरचं इतर कुठल्याही प्राण्यांचं दूध देऊ नये, कारण इतर प्राण्यांचं दूध हे त्यांच्या बाळांसाठी आहे आणि माणसाच्या बाळासाठी आपल्याला स्त्री दुग्धच हवे आहे. त्यामुळे आईचंच दूध आपण या गुटी बनवण्यासाठी वापरणार आहोत. तर हे आपण दूध याच्यामध्ये टाकतो आहोत आणि त्यानंतर हे मॅन्युअल मेथडने एक्स्ट्रॅक्ट केलं तरी चालेल किंवा पंप मेथडने एक्स्ट्रॅक्ट केलं तरी चालेल. पुन्हा कधीतरी आपण ब्रेस्ट पंपिंगचा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती नक्की बघू शकतो. तर साधारणतः तीस एम एल पर्यंत ही गुटी आपल्याला तयार करता येऊ शकते. छान हे दुधामध्ये मिसळून घ्यायचं आहे.
हा व्हिडिओ बनवण्याचं हेच कारण आहे की प्रॅक्टिकली सांगणं आणि प्रात्यक्षिक करणं याच्यामध्ये खूप फरक पडतो. तर मला अशी आशा आहे की हे व्हिडिओ बघून तुम्हाला गुटी करणं सोपं वाटेल आणि तुम्ही बाळाला न्यूट्रिशियस अशी ही गुटी बनवाल. तर ही अशा पद्धतीने पातळ अशी गुटी आपल्याला बाळासाठी बनवायची आहे जी त्याला गिळायला इझी जाईल. बाळाला गुटी देण्यासाठी गोकर्णाचा वापर करता येईल किंवा छोटासा चमचा बाउल मेथडनी सुद्धा तुम्ही बाळाला फीड करू शकता. लक्षात घ्या, गुटी ही साधारणतः दिवसातून आपण दोन वेळा देतो, सकाळी आणि संध्याकाळी. ही गुटी दिल्याच्या नंतर बाळाची पुन्हा ढेकर काढणं महत्त्वाचं आहे. गुटीच्या आधी बाळाला फीडिंग देऊ नये, गुटीच्या नंतर बाळाला फीडिंग द्यावं, म्हणजे मग ही गुटीला बाळाला जागा राहील. एकदा बनवलेली गुटी जर नुसती पाण्यात उगाळलेली असेल तर ती बारा तासांपर्यंत राहते, परंतु जर गुटी आपण दोनदा बन देणार असू बाळाला तर दुधामध्ये मिसळून ठेवू नका, म्हणजे मग बाळाला त्याचा कुठलाही त्रास होणार नाही. ज्या वर्किंग वुमन्स आहेत त्या एक दोन्ही वेळची गुटी एकदाच पाण्यात उगाळून ठेवू शकतात, म्हणजे बाळाला सांभाळणारी व्यक्ती तुम्ही साठवून ठेवलेल्या दुधामध्ये सुद्धा देऊ शकतात. ब्रेस्ट मिल्क एक्स्ट्रॅक्शन याबद्दल नक्की आपण एखाद्या व्हिडिओमध्ये बोलूया, म्हणजे तुम्हाला हे करता येईल. हे सगळे इन्ग्रेडियंट्स जे आपण बघतो आहोत ह्या सगळ्या इन्ग्रेडियंट्सला स्वच्छ कपड्यांनी पुसून घ्यायचं आहे आणि उन्हामध्ये आपण वाळायला न ठेवता कोरड्या जागेमध्ये सावलीमध्येच यांना वाळवायचे, म्हणजे याचे औषधी गुणधर्म कमी होत नाहीत. सावलीमध्ये वाळवलेले हे इन्ग्रेडियंट्स नंतर हवाबंद डब्यामध्ये ठेवायचे आहेत. मुंबई, गोवा यासारख्या ठिकाणी राहणारे किंवा विदेशामध्ये जिथे बर्फाळ प्रदेश आहे तिथे राहणाऱ्या जागेमध्ये जर याला बुरशी येत असेल तर याला एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवून तुम्ही फ्रीजरमध्ये ठेवा, म्हणजे याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची मायक्रो ऑर्गॅनिझमची ग्रोथ होणार नाही आणि आपल्या बाळाला हेल्दी अशी गुटी देता येईल. आशा करते की ह्या व्हिडिओमुळे आपली येणारी पुढची पिढी नक्कीच हेल्दी होईल. बाळगुटीबद्दल तुमच्या मनामध्ये जर काही प्रश्न असतील, शंका असतील, समज गैरसमज असतील तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही आवर्जून विचारा, त्याची उत्तरं तुम्हाला नक्की देण्यात येतील. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला, उपयुक्त वाटला तर शेअर करायला विसरू नका, कारण पुढच्या पिढीच्या भवितव्यासाठी, स्वास्थ्यपूर्ण आरोग्यासाठी हे अत्यंत महत्त्वाचे आहे. धन्यवाद.